आजची सर्वात मोठी धक्कादायक बातमी. बहुजन समाज पक्षाचे तामिळनाडूचे प्रदेश अध्यक्ष के आर्मस्ट्रॉंग यांची हत्या करण्यात आली. या हत्येप्रकरणी आठ जणांना अटक करण्यात आली आहे, असे चेन्नईचे अतिरिक्त आयुक्त आसरा गर्ग यांनी सांगितले. पोन्नई बाला, रामू, थिरुवेंडम, तिरुमलाई, सोलजाराम, मन्निवन्नम, संतोष आणि अरुल अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. या प्रकरणाची केंद्रीय अन्वेषण विभागाकडून म्हणजे सी बी आयकडून चौकशी करण्याची मागणी बसपाच्या अनेक कार्यकर्त्यांनी आज राज्यात निदर्शने केली. गेल्या वर्षी चेन्नईत आर्कोट सुरेश नावाच्या हिस्ट्री शीटरची हत्या झाली होती. एका वरिष्ठ अधिकाऱ्याने सांगितले की आर्मस्ट्रॉंगच्या हत्येप्रकरणी अटक करण्यात आलेले आठ जण आर्काट सुरेशचे नातेवाईक किंवा टोळीचे सदस्य आहेत. खरे तर पोन्नई बाला हा आर्कोट सुरेशचा भाऊ आहे. आर्कोट सुरेशच्या हत्येमागे आर्मस्ट्रॉंगची भूमिका असल्याचा आरोप आरोपींनी केला आहे. चेन्नईचे अतिरिक्त आयुक्त आसरा गर्ग यांच्या म्हणण्यानुसार हत्येमागील हेतू शोधण्यासाठी अटक आरोपींची चौकशी केली जात आहे. दरम्यान आर्मस्ट्रॉंगची हत्या केल्यानंतर खुनातील आरोपी घटनास्थळावरून पळून जात असल्याचा C C T V footage समोर आला आहे. आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.